गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं महा ऑनलाईनचा सर्व्हर डाऊन होत असल्यानं विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले मिळण्यास विलंब होतोय, तर पुढील अभ्यासक्रमासाठी अर्ज भरतानाही अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. दाखले वेळेत मिळाले नसल्यानं जादा शैक्षणिक शुल्क भरावं लागणार असल्यानं अनेक पालकांना आर्थिक भुर्दंड बसण्याची शक्यता आहे. त्याची दखल घेऊन शैक्षणिक प्रवेश अर्ज भरण्यासाठी शासनानं मुदतवाढ द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांसह पालकांमधून केली जाते. शासनाच्या विविध विभागांची संकेतस्थळं अधूनमधून बंद पडत असल्यानं भुदरगड तालुक्यातील नागरिकांचा आणि विद्यार्थ्यांचा वेळ वाया जातोय, तसंच आर्थिक फटकाही बसतोय. दरवर्षी शैक्षणिक प्रवेशाच्या वेळेसच महाआयटीच्या सर्व्हरचा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळं आपले सरकार सेवा केंद्रांमधून दाखले मिळवण्याची प्रक्रिया ठप्प होतीये. दाखले काढताना लागणारी कागदपत्र स्कॅन करून ई डिस्ट्रिक्ट प्रणालीद्वारे कागदपत्र अपलोड करताना वारंवार अडचणी येतात. त्यामुळे दाखले अपलोड करताना केंद्र चालकांना तासन तास वेळ खर्च करावा लागतोय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना अनेक वेळा सेवा केंद्र तसंच तहसीलदार कार्यालयांमध्ये हेलपाटे मारावे लागतात. या सर्व समस्यांमुळे विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. अर्ज भरण्याची शेवटची तारीख असल्यानं विद्यार्थी आणि पालकांची तारांबळ उडाली आहे. शासनानं त्याची दखल घेत शैक्षणिक प्रवेश अर्ज भरण्यास मुदतवाढ द्यावी अशी मागणी पालकांसह विद्यार्थी वर्गातून होतीये.